नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. एकीकडे मतदानाचा निकाल झाला, मतदान झालं आणि या ठिकाणी बहुमतही मिळालं. मात्र जवळपास 15 दिवस होत आले तरी राज्यामध्ये ना सरकार स्थापन होत आहे ना राष्ट्रपती राजवट लावली जाते. या ठिकाणी केंद्र सरकार आणि भारतीय जनता पक्ष मिळून संपूर्ण राज्यावरती ताबा करण्याच्या प्रयत्नात आहे. अशीच राजकीय चर्चा सध्या जोरदार रंगू लागलेली आहे. यातच आता महत्त्वाच्या घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचमुळे पुन्हा एकदा चर्चेत आला विषय नक्की शिवसेना कोणाची आहे. नक्की बातमी काय आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. एकीकडे माजी मुख्यमंत्री आणि आता काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या आता या ठिकाणी मुख्यमंत्री पदासाठी, गृहमंत्री पदासाठी नाराज असल्याची चर्चा रंगू लागलेली असतानाच भारतीय जनता पक्ष सत्ता स्थापनेची तयारी जोरदार सुरू केलेली आहे. 5 तारखेला सत्ता स्थापनेचा शपथविधी होणार, नवं सरकार स्थापन होणार. मात्र यापूर्वीच आता अचानक एक गोष्ट घडली, त्याच चर्चा आता भारतीय जनता पक्ष आणि कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच रंगू लागलेली आहे. राज्याच्या राजकारणामध्ये उलाढाल झाली आणि या ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन पक्ष फुटले. यामुळे आता नक्की शिवसेना कोणाची असा प्रश्न कोर्टामध्ये प्रलंबित असतानाच आणि या ठिकाणी सुप्रीम कोर्टाची तारीख जानेवारी महिन्याची असतानाच सत्ता स्थापनेच्या बरोबर एक दिवसानंतर या ठिकाणी ती तारीख आल्याने पुन्हा एकदा हा विषय चर्चेचा ठरला आहे. एकनाथ शिंदे नाराज आहेत, भारतीय जनता पक्षाला साथ देत नाहीत, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षानेही एक प्रकारे इशारा दिलाय की काय, अशीही चर्चा आता रंगू लागलेली आहे. शिवसेना आणि धनुष्य बाण चिन्ह या चिन्हाची सुनावणी जानेवारी महिन्यात होणार होती, मात्र ती अचानकपणे डिसेंबर महिन्याच्या 6 तारखेला आलेला अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. एक प्रकारे भाजपने हा इशारा तर दिला नाही याचीही चर्चा रंगू लागलेली आहे. जर भाजपची साथ दिली नाही, भाजप म्हणेल तसं ऐकलं नाही तर शिवसेना आणि धनुष्यबाण सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून पुन्हा एकदा ठाकरेंकडे जाऊ शकतं. मात्र या चर्चा आता चांगल्याच रंगू लागल्याने नक्की भाजप आणि shindegatमध्ये अलबेल आहे हे पुन्हा एकदा उघड होताना दिसत आहे. तर दुसरीकडे शिंदेंना भाजपचंच ऐकून पुढे जावं लागतंय हेही पुन्हा पुन्हा सिद्ध होतंय. आपल्याला काय वाटतं कमेंट करा.